मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज तुमच्यासाठी आलेलो आहोत ल- कोनसरीला. अ, इथं कोनसरीला येण्याचं मुख्य कारण म्हणजे Lloyads metals and energy company, जी भविष्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याला एक नवीन ओळख अ, निर्माण करून देणार आहे स्टील हबच्या माध्यमातून. आम्ही इथं आलेलो होतो तर अ, हा बघू शकता, इथं मनाला आकर्षित करणारा हा एक अ, सुंदर असा कन्स्ट्रक्शन बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो मित्रांनो या कंपनीच्या माध्यमातून स्थानिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार अ, मिळालेला आहे इथं हजारोच्या संख्येने आणि गडचिरोली जिल्ह्याला एक नवीन ओळख या कंपनीच्या माध्यमातून अ, मिळालेली आहे. आणि आपल्या जि राज्याचे पाल मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं स्वप्न आहे की गडचिरोली जिल्ह्याला भविष्यामध्ये स्टील हब म्हणून देशामध्ये एक नवीन ओळख निर्माण करून देऊ असं त्यांचं स्वप्न आहे आणि तो पूर्णत्वास अ, होत आहे असं आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं गाड्यांची रेलचेल, लोक, खूप गर्दी. मित्रांनो, तुम्ही कधी गडचिरोली जिल्ह्यातील कोनसरी या प्रकल्पाला भेट दिली का? Lloyads metals and energy company इथं स्थापन झाली मागील दोन चार वर्षामध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं कामाच काम प्रगतीपथावर आहे. तुमचं काय मत आहे या Lloyads metals and energy कंपनीबद्दल? आणि तुम्ही जर आले तर कदाचित तुम्ही भेट दिली का या प्रकल्प या कंपनीला? आणि या कंपनीच्या माध्यमातून स्थानिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार मिळाला आहे आणि भविष्यामध्ये पण मिळणार असं यांचं म्हणणं आहे कंपनीचं. याचा किती फायदा जिल्ह्यातील रोजगारांना होते आणि भविष्यात या स्टील हबच्या माध्यमातून गडचिरोली कोणत्या शिखरापर्यंत पोहोचते आपण बघूच. तत्पूर्वी आम्ही इथं आलेलो होतो मित्रांनो, तर एक छोटासा व्ह्यू घेतला Lloyads metal and energy कंपनीचं. खूप छान वाटलं इथं येऊन मित्रांनो. नक्कीच तुम्ही पण या आणि भेट द्या. तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो, बाय.